की आपण तेही केलं तर चालतं, हेही केलं तर चालतं. नाही नाही नाही, तसं होणार नाही. तसं जर असलं असतं तर परमेश्वराने अब्राहमाला आहे त्या देशात, आहे त्या घरात, आहे त्या लोकांमध्ये आशीर्वादित केलं असतं. पण उत्पत्ती बारावा अध्याय एक ते तीन वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की परमेश्वराने जेव्हा अब्राहमाला दर्शन दिलं, अब्राहमाला जेव्हा पाचारण झालं, त्या परमेश्वराने अब्राहमाला सांगितलं की उठ, मी दाखवीन त्या देशात जा. Hallelujah, praise Lord. कारण की तो ते जर ते जे घराणं होतं, ते जे गाव होतं, ते मूर्तीपूजक होतं आणि त्याचं घराणं हे मूर्ती बनवणारं होतं. Hallelujah, praise Lord. त्यामुळं पापी जनांच्या मार्गात जो पाऊल ठेवीत नाही तो धन्य आहे. हालेलुया. पुढचं वचन,
आणि दिना- निंदकाच्या बैठकीत बसत नाही.
Praise Lord. आपण कुठल्या बैठकीत बसतो? Praise Lord. Hallelujah. आपण देवाच्या सानिध्यात, देवाच्या मंडळीमध्ये जे दुसरे दुसरे तीमथ्य दोन बावीस मध्ये काय म्हणलेलं आहे, वाचा वचन, दोन तीमथ्य दोन बावीस. आणि धर्मनिंदकाच्या बैठकीत बसू नये. दोन तीमथ्य दोन बावीस, दोन बावीस.
दुसरं तीमथ्य. तरुणपणाच्या वासनापासून दूर पळ आणि शुद्ध मनाने प्रभूचा धावा करणाऱ्या बरोबर नीतिमत्व, विश्वास, प्रीती, शांती यांच्या पाठीस लाग.
हालेलुया. तुम्ही कुणासोबत बसत आहात ते पण फार महत्वाचं आहे, कारण की बायबलचं वचन स्पष्ट सांगतं की धर्मनिंदकांच्या बैठकीत बसू नको, तर काय कर, जे नीतिमत्व, विश्वास, शांती, प्रीती याच्या पाठीस लागतात त्यांच्या सोबत तू राहा. Hallelujah, praise Lord. आणि पुढचं वचन,
तर परमेश्वराच्या नि- नियमशास्त्रात रमतो.
तर परमेश्वराच्या शास्त्रात रमतो. आणि देवाच्या शास्त्रात रमण्यासारखं दुसरं स्थान नाही प्रियांनो. Hallelujah, praise Lord. तर परमेश्वराच्या शास्त्रात जो रमतो त्याविषयी मला तुम्हाला सांगायचं आहे. योहानाचं पुस्तक पंधरावा अध्याय आणि सातवं वचन तुम्ही वाचा. परमेश्वराच्या शास्त्रात रमणं म्हणजे काय? योहान शुभवर्तमान पंधरावा अध्याय आणि सातवं वचन.
तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिले तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल.
परमेश्वराच्या शास्त्रात रमणं म्हणजे देवाच्या वचन आपल्या जीवनात घेणं. हालेलुया. देवाचे वचन आपल्या जीवनात घेणं म्हणजे परमेश्वराच्या शास्त्रानुसार, वचनानुसार आपलं जीवन जगणं, ह्याला परमेश्वराच्या शास्त्रात रमणं.